नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Jadhav आपलं सर्वांचं माझ्या ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. गुजरात राज्य Marathi विषयाचं इयत्ता अकरावीचं प्रकरण क्रमांक आठ अठरा किंवा पाठ क्रमांक अठरा स्टेज याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. हे एक पद्य आहे, याविषयी पूर्ण समजूती आपण या ठिकाणी घेऊ. माझ्या चॅनलवर आपण Marathi विषयाचे अनेक व्हिडिओ ऐकलेत. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन विषयाचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी मिळत राहतील, इतर माहिती आपल्याला मिळत राहील. आणि बेल आयकॉनचं बटनही त्या ठिकाणी दाबा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन आपल्याला लवकर मिळत राहील. प्रकरण क्रमांक किंवा पाठ क्रमांक अठरा स्टेज, एक काव्य दिलेले वाहरू सोनवणे यांनी लिहिलेलं आहे. लेखिका सॉरी लेखक आहेत वाहरू सोनवणे. जन्म आहे एकोणीसशे पन्नास. आदिवासी कवी आहेत आणि त्यांनी अनेक वर्षापासून आदिवासींचे संघटना जी काही आहे संघटना, या संघटनेचे कार्यकर्तेसुद्धा आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा यातील शहादा जे काही आहे इथं त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी नर्मदा बचाव आंदोलन यामध्ये सुद्धा सक्रिय सहभाग घेतला होता आणि त्यांच्या बऱ्याचशा कविता आदिवासींचं जगणं, आदिवासींचं धैर्य, त्यांचा अभिमान याविषयी त्या ठिकाणी असतात. त्यांनी आदिवासींची बाजू जी काही आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचं दुःख मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रस्तुत कवितेमध्ये जर विचार केला तर यामध्ये दलित, शोषित, वंचित यांचं जे काही जगणं आहे, त्यांच्या जगण्यातील जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत, दुःख आहेत, हे जाणून घेऊन त्यांचा उपयोग करण्याच्या समाजवृत्तीवरून व समाजाची त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हे ह्या कवींनी आपल्या शब्दांतून अगदी मोजक्या शब्दामध्ये परखडपणे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहूया कवी आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगतो की यांचे प्रश्न कशा पद्धतीने तो मांडतात, बरोबर. त्यांच्या जगणं, त्यांचं काही राहणं आहे, ह्यांच्या समस्या जे काही आहेत, त्यांचे प्रश्न जे काही आहेत ते आपण खरोखर समजून घेतो का, हेही आपल्याला या ठिकाणी कळेल. आम्ही स्टेजवर गेलोच नाही आणि आम्हाला बोलवलंही नाही. आदिवासी म्हणजे दलित, शोषित, वंचित जे काही आहेत यांना स्टेजवर कधी बोलवलं गेलं नाही.
किंवा ते पण कधी स्टेजवर गेले नाहीत तर त्यांना त्या ठिकाणी बोलवतील असंही कधी घडलं नाही. उलट काय झालं, बोटांच्या इशाऱ्यांनी आमची पायरी आम्हाला दाखवून दिली. बऱ्याच वेळेला आपण पाहतो स्टेज म्हणजे व्यासपीठ, या व्यासपीठावर त्या ठिकाणी कोणाला बोलवलं गेलं नाही. दलित, वंचित, शोषित जे काही आहेत त्यांना, ज्यांचे प्रश्न होते त्यांना कधी बोलू दिलं नाही. त्यांना उलट त्या ठिकाणी बोटांच्या इशाऱ्यांनी जे शासक होते, प्रशासक होते, त्यांनी त्यांची पायरी दाखवून दिली. त्यांनी आम्ही तिथेच बसलो, आम्हाला शाबासकी मिळाली आणि त्यांनी दाखवलेल्या बोटाच्या जागेवर आपण बसलो म्हणून त्या ठिकाणी या लोकांना शाबासकी मिळाली. आणि स्टेजवर ते उभे राहून आमचे दुःख आम्हाला सांगत राहिलेत, आमचे दुःख आमचेच राहिलेत, कधीच त्यांचं झालं नाही. आणि हे जे दुःख आहे आपण आजही पाहतो, अनेक व्यासपीठावर मोठमोठे नेते त्या ठिकाणी भाषणं देतात, पण ह्या भाषणांमध्ये ते फक्त आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपले प्रश्न आपल्यालाच ऐकवतात, याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाहीत. आपलं दुःख आपलंच राहून जातं, कधीच त्यांचं होत नाही आणि ते प्रश्न तेवढे हिरिरीनं कधीच सोडवत नाहीत. आणि म्हणून हे दुःख कवी आपल्या कवितेतून त्या ठिकाणी व्यक्त करतोय. कधीच त्यांचं ते दुःख झालं नाही. आमची शंका आम्ही कुजबुजलो, त्यांनी कान टवकारून ते ऐकले. कान टवकारून म्हणजे काय, लक्ष देऊन त्यांनी ऐकलं की हे काय बोलतायत. म्हणजे आपले प्रश्नसुद्धा मांडण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी विचार करावा लागतो. अशी परिस्थिती त्या ठिकाणी आज समाजामध्ये निर्माण झालेली आहे किंवा होत आहे, याच्याविषयी दुःख कवी या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही आमचे समस्या त्या ठिकाणी कुजबुजत होतो तर त्यांनी त्या ठिकाणी ते सुद्धा कान देऊन लक्ष देऊन ऐकलेत आणि सुस्कारा सोडला की आपल्या बाबतीत नाही बुवा. आणि जर त्या ठिकाणी आमचेच कान धरून त्यांनी काय केलं, उलट हे जे बोललेलं होतं आम्हाला दम भरला त्यांनी की माफी मागा, नाहीतर नाहीतर मग त्या ठिकाणी जे मिळतंय तेही मिळणार नाही, अशा प्रकारे ही धमकी आहे, दम आहे. तर हे आपल्या समाजामध्ये घडतं, हे वास्तव आहे. आपले प्रश्न आपल्याला कधी मांडायला व्यासपीठ मिळालंच नाही. ते व्यासपीठावरून जे बोलतात त्यांनी आपले प्रश्न कधी समजून घेतले नाहीत, त्यांनी कधी ते स्वतःचे प्रश्न समजून कधी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट आपल्याला ते धमक्या देत राहिलेत, घाबरवत राहिलेत. आणि म्हणून याविषयी आपण आवाज उठवला पाहिजे असं लेखकाला वाटतं. आणि म्हणून कवीने आपल्या मोजक्या शब्दात या छोट्याशा कवितेतून त्या ठिकाणी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला ही जी कविता आहे ही कविता थोडक्यात त्या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ती अभ्यास करायला सोयीस्कर होईल. तर पहा, स्टेज ही कविता आपण समजून घेत आहोत. एका स्टेजनुसारच समजून तुम्हाला सांगेल की आम्ही स्टेजवर गेलोच नाहीत आणि आम्हाला बोलवलंही नाही. त्यांनी आम्हाला आमची पायरी दाखवून दिली बोट्याच्या इशाऱ्यांनी आणि हे दाखवलेल्या पायरीवर आम्ही काय केलं, जाऊन बसलो. म्हणून आम्हाला काय मिळाली, शाबासकी मिळाली. आणि त्यांनी काय केलं, व्यासपीठावर जाऊन आमचे दुःख आम्हालाच सांगितले आणि आमचं दुःख आमचंच राहिलं शेवटी, कधीच त्यांचं त्या ठिकाणी झालं नाही. म्हणजे त्यांनी कधी आमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्नच केला नाही. म्हणून काय झालं, आमच्या शंका आम्ही आपसात कुजबुजलो, परंतु ते सुद्धा त्यांनी कान देऊन ऐकले आणि सुस्कारा सोडत आमच्याच कान धरून आम्हाला सांगितलं, माफी मागा नाहीतर जे आहे ते पण नाही मिळणार. म्हणजेच काय, आमचं जगणं या लोकांनी जे प्रशासनी प्रशासन काम करतं आहे यांनी त्या ठिकाणी लोकनेत्यांनी हिरावून घेतलं. आमची मूलभूत अधिकारांवर त्यांनी गदा आणली. हेच त्या ठिकाणी कवीनं परखड शब्दात, अगदी मोजक्या शब्दात त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी ही कविता संपलेली आहे. अगदी छोटीशी कविता आहे. आपल्यालाही तो आशय समजला असेल, नसेल समजला पुन्हा पहा आणि या शॉर्ट सांगितल्याप्रमाणे, थोडक्यात सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला किंवा ही कविता आपल्याला कशी वाटली, आपले प्रश्न असतील ते मला त्या ठिकाणी नक्कीच कॉमेंटमधून कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ज्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचा धन्यवाद. आपण व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार.